एकीकडे समाजाच्या नजरेआड झुरणारं तर दुसरीकडे संघर्षाच्या वाटेवर उजळ मात्याने फिरणारं तिचं बाईपण, जे सावरत असतं तिचं स्वत्वाला एका कुंपणासारखं. वाढत्या वयानुसार सोनेरी किरणांसमवेत जे मावळं पाहतं स्तब्ध दिवाकरासारखं. यामध्ये दडलेला असतो तिचा स्वाभिमान, तिचा एकांत, तिचा संयम. बाईपण जे सदैव सोबत राहतं एक मार्गी मक्त्यासारखं. नमस्कार, मी गायत्री सुतार स्वागत करते आपल्या सर्वांचं कलमकारांचं साक्षात्कार, शब्दांचं सागर आणि साहित्याने भरलेल्या या गप्पांच्या मैफिलीत. ये नाचीज बस्ती क्या जाने उनकी बेचैनी, जिनकी आफत और सुकून दोनों लफ्जों. अशाच एक नाविन्यपूर्ण लेखिका आज आपल्यासोबत आहेत, anjali dhaske. इरा, प्रतिलिपी, मॉम्सप्रेसो, स्थळ marathi मॅट्रिमोनी असे विविध प्लॅटफॉर्म्सवर त्यांनी लिखाण केलेले आहे. तसेच आशयघन रांगोळी या ब्लॉग मार्फत कथा, कविता, लेख आणि रांगोळी त्या वाचकांपर्यंत पोहोचवत असतात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मी सर्वप्रथम या कार्यक्रमामार्फत तसेच सर्व प्रेक्षकांमार्फत आपल्या मंचावर सहर्ष स्वागत करते.
धन्यवाद.
मला नुकतंच तुम्हाला असं विचारावं वाटतं की पिक्चर परफेक्ट हा तुमचा पहिला कथासंग्रह नुकताच प्रकाशित झाला, तर आपण एक लेखिका होऊ शकतो हे नक्की तुम्हाला केव्हा उमगलं?
खरं तर मी स्वतःला लेखिका म्हणवणार नाही. मी एक स्त्री आहे आणि माझ्या भावना मी लिहिते, इतपतच मी स्वतःला मान्य देते. पण जेव्हा मॉम्सप्रेसो marathi ह्या व्यासपीठावर मी अगदी सहजच एक लेख लिहिला होता, बदाम, आई आणि मी. माझ्या बालपणीची एक साधी सोपी सरळ आठवण होती, ती मी शब्दबद्ध केली आणि माझ्या भावना कदाचित वाचकांपर्यंत पोहोचल्या असाव्यात त्या लेखातनं.
ओके.
तो लेख लोकांना खूप आवडला. माझ्या प्रत्येक वाचकाने माझी भरभरून स्तुती केली आणि त्या एका क्षणापासून मला असं वाटायला लागलं की हो, आपण लिहिलेलं लोकांना आवडू शकतं, त्याचं कौतुक होऊ शकतं, तर लिहायला हवं.
या कथासंग्रहामध्ये स्त्रींचे स्थान तसेच स्त्रीचे महत्त्व मुख्यतः प्रकाशित करण्याचा तुम्ही प्रयत्न केलाय, तर त्यामागील उद्देश नक्की काय?
उद्देश साधा सोपा आहे. समकालीन जीवनाचे पडसाद जे आपल्या आयुष्यावर पडतात त्याला मी माझ्या दृष्टिकोनातनं लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा असं मला वाटलं. हाच माझा मुख्य उद्देश आहे.
ठीक आहे. तर कथा तुम्ही जेव्हा लिहिता तेव्हा त्याच्यामधली जी पात्र असतात तर ती कशी नावारूपास येतात, त्यांना आपल्यातली जाणीव कशी ओळख करून देते? म्हणजे थोडक्यात कथा एक नावारूपास कशी येते, कशी कथा घडत जाते?
माझ्या आता सगळ्या कथा ज्या मी लिहिते त्या कुठली तरी एक असा क्षण असतो की जो क्षण अगदी काळजाला जाऊन भिडतो. छोटासाच असतो पण खूप प्रभाव पडतो माझ्या विचारांवर त्याचा. आणि मग तिथून मला असं वाटतं की हा छोटासा का असेना विचार आपण आपल्या वाचकांपर्यंत पोहोचावा आणि मग हळूहळू एक कथा माझ्या मनात तयार होऊ लागते आणि मग मी तिला लिहिते आणि वाचकांपर्यंत पोहोचवते.
क्या बात है! तुमच्या या सांगण्यावरून हे लक्षात येते की लेखक आणि त्याच्यासाठी असणारी ती लेखणी किती महत्वाची असते. यावरून मला कवी अनंत राऊत यांच्या दोन ओळी आठवल्या. तर ते असे म्हणतात की कवितेतून जगाला काळीज वाटतो मी, कवितेतून जगाला काळीज वाटतो मी, वरचा समाज शिवतो आतून फाटतो मी.
बरोबर आहे. खूप छान ओळी आहेत या.
मला आता तुम्हाला असं विचार वाटतं की पिक्चर परफेक्ट या कथेबद्दल बोलायचं म्हटलं तर जागतिकीकरणाच्या आजच्या विळख्यामध्ये सगळ्यांचं जीवन बदलत चाललंय आणि टेक्नॉलॉजी एवढी वाढत चालली की आजकाल थोरा मोठ्यांपासून लहानगेही मोबाईलच्या आहारी गेलेत. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
पिक्चर परफेक्ट कथा ही त्यातूनच सुचली. मी बरेच काळ वाचनापासून पण दूर होते आणि एक गृहिणी पद मी माझी म्हणजे नोकरी सोडून जेव्हा पूर्ण वेळ मी गृहिणी होण्याचा निर्णय घेतला, तेव्हा जी एक पोकळी माझ्या आयुष्यात होती तिला काहीतरी विधायक करायचं होतं आणि त्यासाठी मग माझे पतींनी मला सुचवलं की आजकाल जो सोशल मीडियाचं आहे व्यासपीठ तिथे भरपूर, तर तू खूप माहिती मिळवू शकते, घर बसल्या शिकू शकते, माहितीचं आदान-प्रदान करण्यासाठीचे हे उत्तम साधनं आहेत, तर तू त्यांना हाताळायला सुरुवात कर.
हं. अच्छा. हं, हं. हं, हं. हं.
पण मी पहिल्यांदा जेव्हा ह्या साधनांना वापरायला सुरुवात केली, आपण नवीन असतो तर आपण काय करतो की ती साधनं आपल्या आजूबाजूची जी लोकं आधी वापरतात आहे त्यांना आपण आपला आदर्श मानायला लागतो कळत नकळत.
हो, हो.
आणि मग तिथून असं झालं की नको तितकी वैयक्तिक माहिती दुसऱ्यांची आपल्याला आपसूक भेटते, ज्याची आपल्याला गरज नाहीये.
हां.
आणि आपलं एक छान सुंदर आयुष्य चालू असतं आणि उगाच आपल्याला मग आपण त्यांच्या ठोकताळ्यांवर आपलं आयुष्य तोलायला लागतो आणि मग एक तुलनात्मक भावना सतत आपल्यात कार्यरत राहते. म्हणजे साधं उदाहरण द्यायचं झालं तर मोबाईलच्या गॅलरीमध्ये आपण फोटो काढतो, आपल्याला आवड असते किंवा आपल्याला माहीत असतं की ही मुवमेंट आपल्याला आपल्या फोनच्या गॅलरीत हवी आहे मेमरीसाठी म्हणून. पण जेव्हा आपल्याला पोस्ट करायचं असतं काहीतरी तेव्हा त्यातला एकही फोटो आपल्याला पसंत पडत नाही.
हं.
का? कारण आपण इतरांशी तुलना करत असतो की अरे त्याचे छान आहेत, ह्याचे छान आहेत, मग माझा छान नाही.
खरंय.
पण छान वाटत असतं म्हणूनच आपण ते जमा केलेलं असतं ना आपल्याकडे.
हो.
मग ही तुलना कुठेतरी सुरुवाती सुरुवातीला खूप परिणाम करते आपल्यावर. अन्यथा ही साधनं खूप प्रभावी आहेत आणि यांचा वापर आपण व्यवसायासाठी करू शकतो. फक्त ही जी सुरुवातीला येणारी जी भावना आहे ना नकारात्मक, तिच्यावर आपल्याला मात करून पुढे जाता आलं पाहिजे. काय घ्यायचं आहे आणि काय दुर्लक्षित करू शकतो आपण आणि आपलं आयुष्य आहे असं आपण सुखी समाधानी कसं ठेवू शकतो ह्यावर जर मला असं वाटतं आपण भर दिला तर ह्यासारखी दुसरी माध्यमं नाही आहेत प्रभावी आपल्याजवळ.
वाह! खूप छान संदेश देऊ केलात आता. तर मला आता असं विचारू वाटतं की कोणत्याही लेखनात लेखकाचा स्वतंत्र आणि सकारात्मक दृष्टिकोन हा प्रकट होत असतो. मग या कथासंग्रहामध्ये ही निवडक कथानके आपल्या वाचकांपर्यंत पोहोचवणं आता पण गरजेचं आहे. हे तुम्हाला केव्हा वाटू लागलं?
कुठलाही वाचक हा कुठलंही लिखाण कधी करतो, त्याच्या आयुष्यात समकालीन घडणाऱ्या घटनांचे काहीतरी पडसाद उमटत असतात आणि त्याच घटना त्याला प्रेरित करतात लिखाणासाठी. अगदी तसंच ह्यातली प्रत्येक कथा ही मला कुठला तरी विचार लोकांपर्यंत मांडण्यासाठी प्रेरित करणारी वाटली आणि ह्या म्हणजे सगळ्याच कथा माझ्या वेगवेगळ्या वयोगटातील वाचकांना काहीतरी देऊ पाहतात. वाचल्यानंतर काही छोटा का असेना संदेश देऊ पाहतात आयुष्याप्रती. आणि मग मला असं वाटलं की छोट्या छोट्या घटनांमधून जर आपण वाचकांपर्यंत छोटा का असेना सकारात्मक संदेश पोहोचवू शकलो तर ते खूप चांगलं आहे, तर ते करायला हवं. आणि म्हणून मग मी त्या घटना शब्दबद्ध करून वाचकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला या 16 कथांच्या माध्यमातून.
ईश्वरी एक स्त्रीमन ही एका वेगळ्या विषयावरती भाष्य करणारी कथा आहे. ती तुम्हाला कशी सुचली?
ती कथा सुचण्यामागचं कारण म्हणजे की माझ्या मुलाला मी रोज शाळेतनं आणताना आम्हाला एक सिग्नल लागतो, घराच्या चौकातच आहे तो, आणि तिथे त्या चौकावर आम्ही उभं राहतो तेव्हा 1-2 मिनिटाचा सिग्नल असतो, पण तेवढ्यात पण तिथे तृतीयपंथीय टाळी वाजवून म्हणजे सगळ्या लोकांचं लक्ष वेधून पैसे मागत असतात. तर मी आपल्याच तंद्रीत गाडी चालवत जेव्हा सिग्नलवर थांबते आणि अचानक मला तो टाळीचा आवाज ऐकू आला ना की एक वेदना माझ्या मनात येते आणि असं मला नेहमी त्यांच्याकडे बघितल्यावर वाटतं की ते शरीराने खूप कॅपेबल आहेत आपल्या सर्वसामान्यांसारखेच आणि बुद्धीनी पण निश्चितच असणार आहेत. तर मग आपण त्यांना समान संधी का देऊ नये, त्यांना पण व्यवसायाच्या समाजमान्य अशा समान संधींमध्ये आपण त्यांना का समाविष्ट करू नये असं मला नेहमी वाटायचं. आणि मग अनेकदा त्यांना लोक टाळतात, पैसे देत नाहीत किंवा 1-2 मिनिटाच्या सानिध्यात तुम्ही त्यांना काय देऊ शकता. जर वर पैसे असतील खिशात तर पटकन काढून देतो, अदरवाईज लोक ते पण देत नाहीत, निघून जातात. तर मला असं वाटतं की त्या लोकांना सध्याच्या घडीला मी एक सामान्य स्त्री म्हणून त्यांना काय देऊ शकते पैशा व्यतिरिक्त, तर एक आदर मी त्यांना देऊ शकते. एका क्षणाचा का असेना मी आदर त्यांना देऊ शकते. तर मग तीच भावना घेऊन मी ही कथा लिहिली की त्या सगळ्या पंथासाठीची माझी आदरयुक्त एक त्यांच्या चरणी वाहिलेलं फूल आपण म्हणू शकतो, कारण त्यांच्या आयुष्यात त्यांचा एक संघर्ष आहेच, त्यातून अजून आपण त्यांना आपल्यातर्फे नकारात्मकता देऊन त्यांचा संघर्ष वाढवू नये किमान, असं मला कुठेतरी वाटलं प्रामाणिकपणे. आणि त्या कथेचं मूळ त्यातच लपलेलं आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच ती कथा माझ्या कथासंग्रहामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आहे की त्यांच्यासाठीची माझी आदरांजली आपण म्हणू शकतो. म्हणून त्या कथेला मला ती सुचली पण आणि म्हणून मी ती पहिल्या क्रमांकावर ठेवली पण प्रकाशित करताना.
वा, खूप छान. देवी ही कथा आपण म्हणू शकतो की ग्रामीण भागातील लोकांशी खूप जास्त रिलेट करते आणि चकुल्या ही कथा देखील खूप वेगळी आहे. चकुल्या हा शब्द थोडा बराच लोकांना थोडा अनोळखी वाटतो. काय सांगाल विस्तृतपणे याबद्दल?
सर्वप्रथम मी सांगेल देवी या कथेबद्दल, की देवी कथा ही ग्रामीण धाटणीची आहे. कारण मी जेव्हाही ग्रामीण स्त्रियांमध्ये, आजची स्त्री आपण आधुनिक स्त्री आहे म्हणतो, 21व्या शतकात आहोत आपण आणि अनेक क्षेत्रात स्त्रिया कार्यरत आहेत आणि खूप छान त्या काम करत आहेत. पण तरीही कुठेही तुम्ही जर जाऊन बघितलं तर ग्रामीण स्त्रियांच्या समस्या अजूनही पारंपरिकच आहेत काहीशा. म्हणजे शिक्षणासाठी आपल्याला आता मुभा आहे, बऱ्याच गोष्टी आपले समस्या कमी करणाऱ्या आहेत आधुनिकीकरणामुळे, पण तरी त्यांचा जो एक काय म्हणू आपण मूलभूत जे त्यांच्या समस्या आहेत ना ग्रामीण स्त्रियांच्या, त्या अजूनही कुठेतरी त्यांच्या बाईपणाशीच संबंधित राहिलेल्या आहेत. आणि कदाचित त्या बाईपणाचाच स्तोम माजवत बऱ्याच वेळा त्यांना शिक्षणापासून दूर ठेवलं जातं. किंवा ग्रामीण स्त्रिया घरासाठी काहीतरी कुटीर उद्योग म्हणतो आपण तसं काहीतरी करत जरी असल्या तरी त्यांना आर्थिक स्वातंत्र्य नाहीये स्वतः बाबतीत निर्णय घेण्याचं. तर मग मला असं वाटतं की आपण शहरी स्त्रिया स्त्री पुरुष समानतेबद्दल इतकं पोटतिडकीने बोलत असतो, पण जास्तीत जास्त स्त्रिया ह्या ग्रामीण भागातल्या आहेत किंवा ग्रामीण भागातल्या स्त्रिया पैशासाठी म्हणून शहरात येतात, पण मानसिकता तर तीच घेऊन येतात ना, कुटुंब सुद्धा तेच घेऊन येतात. तर त्या समस्या बदलतच नाहीयेत स्त्रियांच्या. आणि त्यासाठी मला असं वाटतं की खूप आपल्याला खोलवर काम करायला पाहिजे, कारण काही काही समज आहेत ना आपल्या रक्तात भिनलेले आहेत. म्हणजे एक स्त्री असून सुरुवाती सुरुवातीला जेव्हा मला सुद्धा तेवढी प्रगल्भता नव्हती, तेव्हा आपण कोणाच्या घरात गेलो अगदी नवीन अनोळखी व्यक्तीच्या आणि आपल्याला थोडंसं घर म्हणजे काय म्हणतात ना अस्ताव्यस्त दिसलं, तर आपला पहिला थॉट काय डोक्यात येतो की ह्या घरातली स्त्री आळशी तरी असेल, किंवा एक असं आपला समज तसा बनत जातो. आपण कधीही म्हणत नाही की त्या घरातले 6-7 कुटुंब सदस्य तिथे राहत असतील त्यांच्यापैकी कोणाबद्दलही आपल्याला कसलेही विचार येत नाही. सगळं जे आहे घराबद्दलचं ते बाईला आपण श्रेय म्हणा किंवा त्याचा दोष म्हणा, ते स्त्रीकडे आपण देव करतो. कित्येकदा आपण बघितलं की घराच्या म्हणजे मालकी हक्क पुरुषाकडे असतो, पण घराच्या मेंटेनन्सशी रिलेटेड जितकेही काही समस्या असतील त्याच्याबद्दल आपण स्त्रियांना दोषी धरतो. तर ही किती तफावत आहे. ज्या घराची तिच्याकडे मालकी नाही पण त्याच्या नीटनेटकेपणाची जबाबदारी मात्र तिच्यावर आहे. त्या घरातल्या निर्णयांमध्ये तिला स्थान नाही, पण तिला सगळ्यांसाठीच काम करायचंय आणि ते कामाचा तिला परतावा सुद्धा तितकासा मिळत नाही. तर म्हणून मला असं वाटतं की देवी ही कथा लिहिल्या जावी आणि मला त्या कथेतून स्त्रियांना सांगावं वाटलं की स्त्री सक्षम आहे, तिच्या समस्यांना ना तीच उत्तर शोधू शकते, कोणी तिसरा येऊन तुमची मदत करेल असं होत नाही. माझ्या आयुष्यातली समस्या आहे कुठली असेल XYZ, तर तिला ना मीच सोडवू शकते चांगल्या पद्धतीने, कारण मला माहितीये की कशामुळे समस्या आहे आणि मी काय काय करू शकते. कारण माझे काय म्हणतात ना, माझे बलस्थानं मला माहिती आहेत, तर मला माझे दोष म्हणजे त्रुटी सुद्धा मला माहिती आहेत. तर मला असं वाटतं की स्त्रीला आपण अबला म्हणून आहे ना उगाच तिच्यासाठी कोणीतरी तिसरा तारणहार येईल बाबा हे असं करू नये. ती सक्षम आहे, तिला तिचे विचार करू द्यावे, ती तिच्या पद्धतीने तिचे प्रश्न नक्की सोडवू शकते. आणि ह्यासाठी ना तिला स्वतःला ते जाणवायला हवं की दुसऱ्यांकडे प्रेरणेसाठी कधी बघू नये. ती प्रेरणास्थान आहे, ती आदिशक्ती आहे. जर ती संपूर्ण जगाला प्रेरणा देऊ शकते, निर्माण करू शकते, तर ती स्वतःचं आयुष्य सुकर नक्कीच करू शकते. तर म्हणून मी ती देवी कथा लिहिली. आणि चकुल्या हा शब्द ना माझ्यासाठी सुद्धा खूप नवीन होता. मी मराठवाड्यातली आहे आणि म्हणजे माझे मिस्टर इकडे सातारा, कोल्हापूर ह्या साईड कडचे आहेत. तर आमच्याकडे जेव्हा पहिल्यांदा माझ्या लग्नानंतर हा पदार्थ बनला तेव्हा मला हा शब्द खूप खूप छान वाटला आणि तो पदार्थ पण मला तितकाच आवडला.
चकुल्या हा पदार्थाचं नाव आहे.
हा, पदार्थाचं नाव आहे चकुल्या हा, आणि तो पदार्थ मला खूप आवडला. आमच्याकडे वरणफळ म्हणून त्याच्याशीच साधर्म्य असलेला एक पदार्थ केला जातो, पण हा जो चकुल्या प्रकार आहे हा थोडा चटकदार आहे आणि छान आहे पदार्थ, म्हणजे आवडण्यासारखा आहे, सोपा आहे बनवायला गृहिणींना. आपण आजकालचा जो ट्रेंड म्हणतो ना, वन बाउल मील, तो कुठेतरी परिपूर्ण करणारा असा तो एक पदार्थ आहे की खूप काही करावं लागत नाही, पण तरीही पोटभरीचा असा तो सुंदर पदार्थ आहे. तर त्याबद्दल सुद्धा मला म्हणजे तितकाच जिव्हाळा निर्माण झाला त्या शब्दाबद्दल. नवीन शब्द मला कळला आणि मला असं वाटलं की हा शब्द पोहोचायला पाहिजे वाचकांपर्यंत,
आणि कथेला नाव देण्यामागचं कारण चकुल्या?
कारण त्या पदार्थामुळे ती कथा सुचली ना, की छोट्या छोट्या गोष्टी असतात आयुष्यात स्त्रियांच्या आयुष्यात खूप मोठ्या समस्या कधीच नसतात.
अच्छा.
मोठ्या समस्यांना स्त्री सक्षम आहे उत्तर द्यायला. ती कमी कुठे पडते या छोट्या समस्यांमध्ये झुंजण्यात तिची जी शक्ती जाते ना वाया, तिथे तिला कुठेतरी नैराश्य यायला सुरुवात होते. नाही तर मोठी आव्हानं तुम्ही बघा, कुठल्याही स्त्रिया खूप छानपणे पेलू शकतात, कमी ती घरगुती आव्हानांनाच पडते. तर मला असं वाटलं की ह्या चकुल्या जसा चटकदार पदार्थ आहे तसा सासू सुनेचं नातं सुद्धा तेवढंच मसालेदार आहे आणि चटकदार होऊ शकतात त्याच्या कथा. तर मला असं वाटलं की त्या निमित्ताने मी त्या सगळ्या वाचकांना एक संदेश द्यावा की आयुष्य पदार्थांसारखंच गोड होऊ शकतं. थोडेसे मसाले बदला, म्हणजे थोडेसे विचार बदला, घटना तीच राहणार आहे, सगळं तेच राहणार आहे, पण आपण म्हणतो ना एकच पदार्थ करायची म्हणजे पद्धत जरी सेम असली तरी तो तू केला तर वेगळा लागेल, मी केला तर वेगळा लागेल. अगदी तसंच चकोल्यांचं आहे की सासू सासू आहे, मी मी आहे, हे ज्या क्षणी तुम्ही ऍक्सेप्ट कराल त्या क्षणी मला असं वाटतं की बराचसा आयुष्यातले ना समस्या आपल्या सुटत जाऊ शकतात.
हा.
म्हणून मग मी तो शब्द त्या पदार्थाला सुद्धा एक सर्व मान्यता मिळावी किंवा सगळ्यांपर्यंत तो पदार्थ सुद्धा पोहोचेल त्या निमित्ताने आणि एक नवा दृष्टिकोन सुद्धा लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून मग ती कथा लिहिली गेली.
विविध विषयांच्या आशयावर भाष्य करणाऱ्या एकूण 16 कथा तुम्ही या पुस्तकामध्ये लिहिलेल्या आहेत. तर मग पिक्चर परफेक्टच नाव ठेवण्यामागचं कारण काय?
आता सुरुवातीलाच तू म्हटलं की जागतिकीकरणामुळे आपल्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम झालेला आहे त्याचा. तर मला वाटतं की पिक्चर परफेक्ट ही कथा माझी आहे, वाचणाऱ्या प्रत्येक वाचकाची आहे. कारण ह्या
क्या बात.
घटकेला कुठलाही वयोगट असू द्या, हा सोशल मीडियाशी कुठल्या ना कुठल्या साधनांनी जोडला गेलेलाच आहे.
हं.
आणि त्याचा म्हणजे ही कथा मी माझी म्हणून मांडली आहे, पण ती वाचणाऱ्या प्रत्येक वाचकाला त्याची स्वतःची वाटते, इतपत ती वास्तव आहे आणि ही वाचकांनीच मला दिलेली प्रतिक्रिया आहे. मग त्याशिवाय दुसरं कुठल्या नावाची मी म्हणजे निवड का करावी? ते आजच्या युगाला सार्थक असं ती कथेचं शीर्षक पण आहे आणि ती वाचकाची जर कथा होत असेल तर तेच नाव मी निवडलं.
हं, हं, हं. क्या बात है! गेल्या डिसेंबरमध्ये तुमचं हे पुस्तक प्रकाशित झालं. तर वाचकांकडून कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय?
वाचकांकडनं सगळ्यात पहिला महत्त्वाचा प्रतिसाद मिळतोय तो म्हणजे की पहिलंच पुस्तक आहे असं वाटत नाही. आणि ह्या पुस्तकासाठीचं वैशिष्ट्य म्हणजे की जसा हा माझा प्रयोग आहे लिखाणाचा पहिला पुस्तक वाचकांपर्यंत पोहोचवण्याचा, तसंच या पुस्तकासाठी माझे पती मीनानाथ धस्के यांनी या पुस्तकाचं कव्हर पेज तयार केलेलं आहे.
क्या बात!
आतली सगळी रचना जी आहे त्याचं डिटेलिंग सगळं माझ्या पती मीनानाथ धस्के यांनी केलेलं आहे. तर त्यांच्यासाठी सुद्धा हा पहिला प्रयोग होता. म्हणजे एकंदरीतच सर्वार्थाने हा आमचा पहिला प्रयोग आहे आणि तरीही लोकांनी पहिली प्रतिक्रिया ही दिली की पहिलाच प्रयोग आहे असं वाटत नाही. तर ही प्रतिक्रिया खूप मला खूप भारावून टाकणारी होती. त्यानंतर 76 वर्षीय केने काकूंनी मला फोन करून सांगितलं की पुस्तक खूप गोड आहे, वाचावंसं वाटतं.
अरे वाह!
म्हणजे त्यांच्या वयाच्या व्यक्तीला ते पुस्तक जर इतकं आपलंसं वाटू शकतं तर निश्चितच ती माझ्यासाठी कौतुकाची बाब आहे. त्यानंतर देशमुख काकूंनी पण मला सांगितलं, त्या स्वतः पण लिखाण करणाऱ्या आहेत, त्यांना जाण आहे, उत्तम वाचक आहेत त्या. त्यांनी मला सांगितलं की तुझ्या सगळ्या कथा मला आवडलेल्या आहेत आणि पहिला प्रयोग आहे असं कुठेही वाटत नाही, तर तू लिहित राहा, म्हणजे तुझा अजून अजून म्हणजे लिखाणातलं जे प्रभाव असतो तो वाढत जाईल.
हं, हं.
आणि त्यामुळे दिग्गजांकडनं म्हणजे जे त्या त्या क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांनी मला सगळ्यांनी सांगितलं की लिही, अजून लिही, पुढचं पुस्तक लगेच त्याची सुरुवात कर. तर हा प्रतिसाद खूपच चांगला होता.
हो.
ज्यांनी ज्यांनी वाचलं त्यांनी, जे साधे साधारण वाचक आहेत म्हणजे की वाचायला आवडतं अशातले वाचक आहेत, त्यांनी सांगितलं की तुझ्या प्रत्येक कथा काहीतरी सांगतात आणि छोटीशीच घटना ही आमच्या आयुष्यात पण घडते, पण त्या घटनेला ह्या दृष्टिकोनातून बघायचं असतं, हा दृष्टिकोन तू दिला आम्हाला. तर ह्या प्रतिक्रिया माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत की ज्यांनी माझा आत्मविश्वास आता जास्त वाढवलेला आहे की मी पुढचं पुस्तक लगेच म्हणजे त्याच्या तयारीला लागणार आहे नक्की.
वाह! खूप छान. तर या पुस्तकातील तुमची वैयक्तिक आवडती कथा कोणती?
वैयक्तिक तसं तर हे बघा, मी लिहिते तर ते माझं म्हणजे काय म्हणतात, कलाकाराची कुठलीही कलाकृती ही त्याचं लेकरू असतं. तर माझ्या 16ही कथा माझी लेकरं आहेत, तर मी असं नाही म्हणू शकत की एक कथा चांगली आणि एक कथा वाईट, पण तरीही मी म्हणेल की त्या दोघी ही माझी जास्त आवडती कथा आहे.
अगदी. हो, हो. हं, हं, हं.
फिटनेस फंडा ही पण माझी आवडती कथा आहे, कारण ती जेव्हा सुचली, ज्या पद्धतीने सुचली ना, ते क्षण माझ्यासाठी खूप महत्त्वाचे होते असं मला वाटतं. आणि म्हणून ह्या दोन कथा त्यातल्या त्यात माझ्या जास्त आवडीच्या आहेत.
आजची तरुण पिढी तसेच एकंदरीत सगळा समाज हा कुठेतरी वाचनापासून दूर चाललेला आहे. मग एक सुजाण लेखिका तसेच वाचनप्रेमी म्हणून तुम्ही या गोष्टीकडे कोणत्या दृष्टीने पाहता?
मला असं वाटतं की वाचक हा वाचनापासून दूर नाही जात आहे. माध्यमं त्याला वेगवेगळी उपलब्ध झालेली आहेत सोशल मीडियामुळे.
हं, हं, हं.
म्हणजे फेसबुक म्हणा किंवा आता जसं तुम्ही माझा परिचय करून देताना ज्या काही व्यासपीठांची नावं घेतली, इरा, प्रतिलिपी, मॉम्सप्रेसो marathi, ह्या व्यासपीठांनी ना वाचकांना काहीतरी देण्यासाठी खूप चांगले चांगले उपक्रम राबवले आहेत, राबवतात आहेत.
हं.
आणि लेखकांना सुद्धा, म्हणजे नवोदित लेखकांना एकत्रित करून वाचकांची वाचनाची भूक भागवण्याचं काम यातली अनेक व्यासपीठं करत आहेत आणि करत राहतीलही. तर मला असं वाटतं फक्त माध्यम बदललेलं आहे.
हं.
जी पारंपरिक पद्धत होती आपली पुस्तक वाचनाची, तिथून आपण आता ऑनलाईन वाचनापर्यंत आलोय. त्याच्या पुढे जाऊन आपण पुस्तकांचं पॉडकास्ट पण ऐकू शकतो. म्हणजे इतके पर्याय आपल्याला उपलब्ध आहेत वाचनासाठी.
हो.
तर मला असं वाटतं की पारंपरिक पद्धत थोडी मागे पडते असं आपण म्हणू शकतो. पण त्यासाठीही मला असं वाटतं की पारंपरिक पद्धतीला पण जर आपल्याला समतोल साधायचा असेल की एकदम सगळे वाचक ऑनलाईन न होता पुस्तकांची जी आपली पारंपरिक पद्धत आहे ती सुद्धा टिकून राहावी असं जर वाटत असेल, तर मला असं वाटतं ह्यासाठी बाल साहित्यावर काम केलं गेलं पाहिजे.
हं, हं.
बाल साहित्य तुम्ही जितकं प्रभावीपणे शालेय जीवनातच मुलांना त्याचा परिचय करून द्याल ना, तर पुढे आपसुकच ऑनलाईन सुद्धा आपण वाचू शकतो आणि पुस्तकं सुद्धा आपण सोबतच वाचू शकतो.
अगदी.
म्हणजे ही दोन्ही माध्यमं आजच्या घडीला आपण प्रभावीपणे वापरू शकतो.
कोणताही लेखक हा एक लेखक होण्याआधी परिपूर्ण वाचक देखील असतो. मग तुम्ही या ठिकाणी कोणाला प्रेरणास्थान मानता किंवा कोणत्या लेखकाची साहित्य वाचणं तुम्ही जास्त पसंत करता?
माझा बराचसा वेळ आहे ना पूर्वी म्हणजे सायन्स फॅकल्टीमधनं शिक्षण झाल्यामुळे साहित्याचं तसं फारसं वाचन असं म्हणजे शास्त्रशुद्ध वाचन असं झालं नाही.
अच्छा. हं, हं. हं.
परंतु मी एक प्रसंग सांगू इच्छिते की माझ्या आईला वाचनाची खूप आवड आहे.
अरे वाह!
तिचं BA marathi त्या काळातलं असल्याने आणि तिला प्रचंड आवड होती साहित्याची. तर ती एक गृहिणी असताना आमच्या घरी कायम पुस्तकं लायब्ररीची असायची आणि ती फावल्या वेळेत त्या पुस्तकांना वाचत राहायची आणि तिचा त्याचा अभ्यास असायचा सुरू.
हं, हं.
आणि तिची एक सवय होती की मी जेवत असताना तिला विचारायची की आज काय वाचलं पुस्तकात, मला गोष्ट सांग. तर तिने जेवढं ते पुस्तक वाचलंय ना तेवढं ती मला सांगायची तिच्या भाषेत.
क्या बात है!
आणि पहिली कादंबरी छावा माझ्या आयुष्यात अशी होती की त्यांनी माझी उत्सुकता एवढी वाढवली की माझ्या आईने सांगितलं की तू लहान आहेस, एवढी मोठी कादंबरी तू एकदम वाचू नाही शकणार.
वा.
मी मला वाटतं 7वी 8वीत असेल तेव्हा, तर बघ, पण ही कादंबरी तू स्वतः वाच, मला विचारू नको की ह्या कादंबरीत काय आहे, कारण हा अनुभव तुझा तू घेतला पाहिजेस.
हम्म.
आणि मला असं वाटतं तो माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट होता की मी मराठी साहित्याकडे किंवा एकंदरीतच त्या वाचनाकडे ओढल्या गेले. आणि छावा ही कादंबरी मी साधारणतः दुपारी 1 वाजता वगैरे काहीतरी वाचायला सुरुवात केली असेल, ती थेट सकाळी 5 वाजेपर्यंत मी सलग वाचली आणि संपवली.
वा.
आणि तो अनुभव इतका सुंदर होता की मी शब्दात सुद्धा सांगू शकत नाही की लेखकाकडे काय शक्ती आहे त्याच्या लिखाणात, की एक चित्रपट पाहिल्यापेक्षाही जास्त समाधान तुम्हाला एक पुस्तक वाचल्यानंतर मिळू शकतं.
हम्म. खरंय.
तर ह्यांचा प्रभाव होताच म्हणजे त्या लेखकांचा माझ्यावर. त्यानंतर रेडिओवर कथाकथन लागायचं वपू काळेंचं, त्यानिमित्ताने मी वपू काळेंची पण पुस्तकं वाचली, त्यांची लेखनशैली प्रभाव करत गेली की कुठे छोटे छोटेच आयुष्यातल्या घटना असतात, पण तुम्हाला जर ती दृष्टी असेल ना मांडण्याची, तर वाचक पसंत करतो तुमचं लिखाण.
हम्म हम्म.
हे नक्कीच त्यांच्यामुळे मी प्रेरित होऊन लिहायला लागले.
वा. एक सुजाण लेखिका होण्यापलीकडे तुम्ही उत्तम रांगोळी देखील काढता, तर या छंदाबद्दल काय सांगाल?
खरं तर सगळ्यात आधी मी या छंदाचे आभार मानेल की त्यांनी मला एक रांगोळीकार म्हणून ओळख दिलेली आहे.
हम्म हम्म.
आणि लिखाण आणि रांगोळी हे खरं तर मी आयुष्यात दोन्हीही सोबतच सुरू केलं होतं, पण मी उत्तम रांगोळी काढते ही ओळख माझी आधी तयार झाली आणि रांगोळीसोबत ही लिहिते पण, कारण मी आशयघन रांगोळी का म्हणजे जो ब्लॉग सुरू केला त्याच्या मागे हाच उद्देश होता की रांगोळी काढताना मला सुचणाऱ्या कल्पना मी पोहोचवाव्या.
अरे वा.
पण रांगोळी हे म्हणजे पूर्णपणे वेगळं क्षेत्र आहे आणि वाचक हा कम्प्लिटली वेगळ्या क्षेत्रात मोडला जातो.
हम्म. हा.
पण माझ्या प्रवासाची सुरुवात अशी झाली की रांगोळीसोबत ही लिहितेही. तिथून आता मी ह्या इथे म्हणजे ह्या टप्प्यावर पोहोचली आहे की हिची रांगोळी सुंदर आहे की हिचं लिखाण सुंदर आहे, इथपर्यंत माझा वाचक आलाय. आणि आता असं झालंय की पूर्वी लोक फक्त रांगोळीची वाट बघायचे, आता रांगोळीसोबत ही काय लिहिते किंवा नुसतं लिहिलं तर त्याच्यासोबत रांगोळी पण हवी, असं जे एक वाचकांना वाटतंय तिथपर्यंतचा टप्पा मी पार केलाय.
हम्म हम्म. खूप छान.
आता हा प्रवास माझा पुढे कसा जाईल ते बघण्याची मला स्वतःला सुद्धा खूप उत्सुकता आहे.
अगदीच. आजच्या युवा पिढीतील नवोदित लेखक लेखिकांना काय संदेश द्याल?
खरं तर युवा पिढीतील लेखकांना मी काही संदेश द्यावा इतकी मी अजून जुनी झालेली नाहीये या क्षेत्रात, मी स्वतःच स्वतःला नवोदित मानते. पण हा, मी एवढं नक्की सांगेल की कुठल्याही प्रकारचं लिखाण करा, म्हणजे विनोदी, गंभीर, मनोरंजनात्मक कुठल्याही प्रकारचं तुम्ही लिखाण केलं तरी त्यातून काहीतरी मूल्य वाचकाला वाचल्यानंतर मिळायला हवं असं मला वाटतं.
हम्म.
एवढंच मी सांगेल की मूल्य देणारं काहीही लिहा, उत्तम उत्तम आजची तरुण पिढी खूप जास्त चांगल्या प्रकारे लिहिणारी आहे, व्यक्त होणारी आहे. फक्त कुठेतरी मूल्यांचं थोडंसं दुर्लक्षीकरण होतंय. तर मला असं वाटतं समाजावर आघात करणारी किंवा काय म्हणतो प्रगतीकडे समाजाला नेणाऱ्या विचारांची मूल्य तुम्ही जपली पाहिजेत आणि ती लिखाणातनं कुठून ना कुठून तुम्ही वाचकांपर्यंत पोहोचवली पाहिजे.
हा.
तर तेवढं एक भान तुम्ही ठेवलं पाहिजे असं मला वाटतं.
आज तुमच्यासोबत गप्पांची मैफिल एवढी छान रंगली. तुमच्याकडून खूप काही ऐकायला मिळालं, नवीन काहीतरी शिकायला मिळालं. मॅम, तुम्ही आमच्या कार्यक्रमामध्ये आलात त्याबद्दल मी तुमचं खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही मला माझे विचार मांडण्याची संधी दिली म्हणून खरं तर मी तुमच्या टीमचे खूप मनापासून आभार मानते. धन्यवाद.
वाचन प्रेमींकरता पिक्चर परफेक्ट हे पुस्तक फ्लिपकार्ट, ॲमेझॉन तसेच ब्लू रोज स्टोअरवरती उपलब्ध आहे. खरेदी करता लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, आज आपल्यासोबत होत्या लेखिका anjali dhaske. तर भेटूयात पुन्हा एकदा नवीन विषयासह, नवीन आशयासह. तोपर्यंत नमस्कार.